नमस्कार दोस्तानो, बघा आपली ज्वारी केवढी आली, जवळजवळ माझ्या खांद्याला लागते बघा, म्हणजे एवढी उंच आलेली आहे, एकदम भारी ज्वारी आलेली आहे. अहो भिजवलं आहे मी, उन्हाळा इतका भयानक पडला आहे राव, बोलायचं काम नाही. फक्त ह्याला शेणखत घातले. आपली घरची जनावर आहेत, कारण एका रेडीपासून म्हणजे बारकी एक रेडी होती 6-7 महिन्याची, ती चुलत्यानं दिली ती, ते एका रेडकाची ही 10 मसर झाली आणि एका शिळीची जवळजवळ 15 शेरडं झाली. आणि या अशा पद्धतीनं आपली घरची जनावरं असल्यामुळं शेतात आपण मुबलक खत टाकतो, म्हणून पीक वाऱ्यानं डोलते राहा. किती भारी वाटतंय निसर्ग, दूर दूर तक. कसं आहे आपलं कडवळा, एकदम झकास आले. अजून एक महिना कडवळ जर आपण जोपासलं तर बघा जवळजवळ 3 ते 4 महिन्याचा चारा होतोय जनावरांना. आणि या कडवळामध्ये गवत पण आले बघा, कुंजीर आला केवढा मोठा. आणि हो का तांदळाची भाजी पण आली, हो ही तांदळ आहे, तुम्हाला दाखवतो. हो ही तांदळाची भाजी, तांदळाची भाजी ही शुगर पेशंटला लय भारी असते. म्हणजे कुठल्याही प्रकारची भाजी त्या तांदळाची भाजी खाल्ली की शरीर एकदम मजबूत राहतं बघा. म्हणून म्हणते ती ना, रानभाज्या खावाव्या. रानभाज्या खाल्ल्यानंतर आपल्या शरीर एक नंबर राहतं, कशाचं टेन्शन घेण्यात. तुम्हाला दाखवतो बघा, हो कसं आहे बघा, सगळं बघा आपल्या गळ्यात इतकं लागलं आहे बघा. हो मी चालतोच पुढं, कसा कडवळ बघा, हो जिकडं बघाल तिकडं कडवळच आहे. म्हणजे जवळजवळ एक अर्धा एकरभर कडवळ आहे. आणि त्याच्या पड्याला शेत आपले ही पिपरण जी आहे का, ही आपलंच शेत आहे पिपरण, ही लिंबसुद्धा आपलाच आहे. आणि हे पिपरणीकडे फक्त काय झालं आहे, खतीच काढलं आहे आणि नांगरून टाकले. तिकडं आता मिरगाला बाजरी ठोकायची झकासपैकी. ही रानसुद्धा नांगरून टाकलं असतं, पण जनावराला लागतंय की हो. हो आहे कसं वाटतंय, एकदम भारी वाटते बघ कडवळ. मित्रांनो, तुमच्याकडे उन्हाळी कडवळ आहे का नाही? म्हणजे आम्ही ज्वारीलाच उन्हाळी कडवळ म्हणतो बघा, उन्हाळ्यात केल्यामुळं. तुमच्याकडे अशा प्रकारचा चारा आहे का उपलब्ध? नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि कावळा जी आहे का, आज शेडमधनं हलणार झाला आहे बघा, तुम्हाला दाखवतो. सारखा शेडमधनंच वरडतोय, किती जरी मी हाणून लावला तर काय तो निघूनच जाईना. बघा तुम्हाला दाखवतो, सारखा शेडमध्ये इथून वरडतोय. आणि शेरडाव सुद्धा बसला होता, तुम्हाला दाखवतो. हो का, दिसला कावळा? सारखा घरातच येतोय शेडमध्ये. तुम्हाला दाखव हो का? हा, आता उडून गेला बघा. तिथनं हलतच नाही. अशी शेळ्या बघा मस्तपैकी आपली. शेळ्याला बघा वलं वाळं मिक्स करून चारा टाकलाय, एक नंबर झाले बघा. नाद करायचा, शेळ्या बी झकास आहेत. आणि ह्या बाजूला उकरंडा आलाय हो का, लगेच एका आठवड्यात एवढा उकरडा भरला बघा. बघा मग. आणि इकडं म्हशी पण आपल्या पाण्याच्या वाट बघती त्या. आता त्यांना पाणी पाजायचं. सकाळचं मी काय केलं त्यांना माहिती आहे का, वाळी वैरण टाकली थोडी, जरा कुचकुची साईडला टाकली आणि ह्याच्यात कुटी करून टाकली. कशा म्हशी बघती, एक नंबर. कारण का म्हशी आता खाल्ले ते वैरण भरपूर खाल्ले, रवण करत उभा राहिली. आता वाट बघते त्या मालक कवा पाणी पाजते. आता ह्यांना मस्तपैकी पाणी पाजायचं आणि त्या पिपरणी खाली नेऊन झाडाखाली बांधायची. अशा प्रकारची आपली सकाळ उठल्यापासनं यांना वैरण तोडणे, वैरण घालणे, शेरडाला वैरण घालणे, चंदी चारणे, पाणी ठेवणे, जनावरं धुणे, पाणी पाजणे आणि सावलीला नेऊन बांधणे. मग एवढंच झाल्यानंतर दुपारच्या पारी आपल्याला बसायला मिळतं बघा. कारण ही दिवसभर ही दररोजची आमची दिनचर्या आहे. आणि पण आता उन्हाळा पडल्यामुळं हे दररोज झाडाला सुद्धा पाणी घालावं लागतं. हो, ही पेरूची झाडं आहे, पेरूची पण झाडं चांगली आली ती. म्हणून हो ह्यांना सारखं तुम्हाला सांगतो पाणी दुपारच्या वक्ताला वतायच लागते हो.